नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत. अहमदनगर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार यांची तब्येत खालावलेली आहे. त्यामुळे त्यांचे आजचे दौरे रद्द करण्यात आले असून उन्हाचा त्रास झाला आहे. दिवसाला तीन किंवा चार सभा ते घेत असताना साहजिकच आहे, वयाच्या मानानं त्यांचा विचार करता प्रकृतीवर थोडासा परिणाम हा होणार. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार एक दिवस आराम करण्याचं त्यांनी सांगितलं असल्याचं खासदार डॉक्टर Amol Kolhe यांनी सांगितलं. अहमदनगरमध्ये माझ्या मतदारसंघातील शरद पवार यांची सभा रद्द झाली, यामुळे विरोधकांनी खुश होण्याचं कारण नाही.
बघा, उन्हाचा एकूण सगळा हे बघितला तर थोडासा आवाजाला एकूण त्रास झाल्याचं मला असं समजलं आणि त्यामुळे फक्त एखाद दिवसाचा हा आराम करावा लागणार आहे. आणि माझ्याकडेच याच्या आदरणीय साहेबांची सभा होती, परंतु या पद्धतीनं जो उन्हाचा त्रास आहे हा अनेकांना होतो आणि त्यामध्ये सातत्यानं आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब दिवसाला तीन तीन चार चार सभा घेत महाराष्ट्रभर ही जी धावपळ करतात, त्यामुळे एखादा दिवस हा आराम करावा लागेल आणि तो एखादा दिवस आराम झाला की पुन्हा पवारसाहेब त्याच ऊर्जेनं आणि त्याच ताकदीनं पुन्हा महाराष्ट्र पिंजून काढण्यासाठी सज्ज होतील.